नमस्कार मित्रांनो, मी RishiMotePatil आणि तुम्ही पाहतात AgriSarkar. आता आपल्याला हरभऱ्याला पहिली फवारणी कोणची घ्यायची याच्याबद्दल भरपूर शेतकऱ्यांनी मागणी केली की आम्हाला पहिली फवारणी सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला आता पहिली फवारणी हरभऱ्याला काय करायची ही सांगायची वेळ आलेली. याच्यामुळे तुम्हाला हरभरा पिकामध्ये नक्कीच 10 ते 12 क्विंटलचं उत्पादन भेटणार आहे आणि या फवारणीमुळे तुमच्या हरभऱ्याची वाढ होणार आहे, फुटवासुद्धा चांगला भेटणार आहे. बुरशी नियंत्रण म्हणजे मर रोग कसा नियंत्रण करायचं ते सुद्धा सांगणार आहे आणि आळीसुद्धा तुमच्या हरभऱ्यावर येणार नाही. या ज्या फवारणीमुळे मित्रांनो तुम्हाला कमी खर्चामध्ये जेमतेम 1000 रुपयापेक्षाही कमी खर्चामध्ये तुमची 1 एकरची फवारणी होणार आहे आणि याचा रिझल्ट तुम्हाला पुढचे 20 ते 30 दिवसापर्यंत भेटणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर आणि लाईक करा. तर मित्रांनो, तुम्ही आता पाहू शकता की हरभरा आता जी ही पीक अवस्था आहे याला आता 20 ते 25 दिवस होऊन गेले. तर 20-25 दिवसाला हरभऱ्याला आपल्याला पहिली फवारणी घ्यायची. म्हणजे आता काही ठिकाणी 15 दिवस झाले असतील, काही ठिकाणी 25 दिवस झाले असतील, काही ठिकाणी 30 दिवस पण झाले असतील. तर आपल्याला पहिली फवारणी हरभऱ्याची कधी घ्यायची? साधारण 20 दिवसानंतर आपल्याला घ्यायची. ते 25 दिवस, 20 ते 25 दिवसामध्ये आपल्याला हरभऱ्याला पहिली फवारणी टाकायची. याच्यामध्ये आता आपल्याला हरभऱ्याला जर तुमची जमीन जर अतिभारी असेल तर विद्राव्य खत वापरताना काय करायचं आहे, तुम्हाला 3 पर्याय आहेत. एक आहे 19-19, दुसरा आहे 12-61 आणि तिसरा आहे इफको कंपनीचं नॅनो DP. ज्यांची अतिभारी जमीन आहे अशांनी काय करायचं आहे, 12-61 प्रति लिटरला 7 ग्रॅम प्रमाणे फवारणी करायची. कारण की अतिभारी जमिनीमध्ये नत्राचा वापर आपल्याला कमी करायचा, नाही तर हरभरा हा माजून जात असतो. आणि ज्यांची मध्यम जमीन किंवा हलकी जमीन आहे अशांनी 19-19 वापरा. ह्या दोन्हीपैकी कुठलंही एक खत तुम्ही 7 ग्रॅम प्रमाणे जरी फवारणीमध्ये वापरलं, तुमचा हरभरा हिरवागार होऊन जाईल, फुटवे येईल आणि वाढ सुद्धा होईल. आता इफको कंपनीची नॅनो DP हा सुद्धा एक चांगला पर्याय, ज्यांना 2-3 दिवसामध्ये रिझल्ट पाहिजे त्यांनी 5 ml प्रति लिटर प्रमाणे फवारणीमध्ये वापरू शकतात. ह्या तिन्ही पर्यायापैकी कुठले एक खत तुम्ही जर हरभऱ्याला पहिल्या फवारणीमध्ये वापरलं, निश्चितपणे तुम्हाला हरभऱ्यामध्ये चांगलं उत्पादन भेटणार आहे. त्यानंतर विषय येतो मित्रांनो, टॉनिक वापरायचा आहे की नाही. तर निश्चितपणेच आपल्याला हरभऱ्याला फवारणीमध्ये जे आहे टॉनिक वापरायचे. त्यामध्ये फक्त आपल्याला काळजी काय घ्यायची की कुठलंही टॉनिक वापरताना ते सीवीड बेस्ड एक्स्ट्रॅक्ट असलेलं पाहिजे. म्हणजे काय तर बायोविटा किंवा सागरिका ह्या दोन्हीपैकी कुठलंही. माझ्या शिफारशीनुसार चांगलं तुम्हाला सीवीड एक्स्ट्रॅक्ट बायोविटा कंपनीचं भेटेल. तर बायोविटा एक्स तुम्ही फवारणीमध्ये वापरू शकता, ज्याच्यामुळे हरभऱ्याला हिरवेगारपणा येईल, फुटवा सुद्धा येईल, झाड रोग प्रतिकारक शक्ती झाडाची वाढेल. बायोविटा एक्स तुम्ही वापरू शकता 5 ml प्रति लिटर प्रमाणे. तर मित्रांनो, प्रश्न येतो की बायोविटा वापरतात तर फॅन्टेक प्लस वापरायचं नाही, ॲमिनो बेस असले म्हणजे इसाबेन वगैरे असे टॉनिक वापरायचे नाही. सीवीड बेस्ड एक्स्ट्रॅक्ट असलेलं सगळ्यात चांगलं टॉनिक बायोविटा एक्स आहे. तसंच सागरिका पण आहे, पण बायोविटा वापरा, चांगला रिझल्ट तुम्हाला हरभऱ्यामध्ये भेटून जाईल. आता मित्रांनो, टॉनिक झालं, खत सांगितलं, त्यानंतर विषय येतो की आता आळीनाशक किंवा कीटकनाशक कोणतं वापरायचं आहे. तर अशा वेळेस हरभरा पिकावर जर आपल्याला भविष्यामध्ये आळी येऊन द्यायची नसेल तर तुम्ही Emmactine वापरू शकतात 1 लिटर 1 ग्रॅम प्रमाणे, किंवा Hamla जे बाजारामध्ये भेटतं क्लोरोपायरिफॉस किंवा सायपरमिथेन त्यामध्ये जास्त, ते 1 ml प्रति लिटर प्रमाणे सुद्धा फवारणीमध्ये वापरू शकतात. दोन्हीपैकी कुठलंही एक कीटकनाशक तुम्ही वापरा, सुंदर रिझल्ट तुम्हाला हरभऱ्यामध्ये येऊन जाईल. आणि बुरशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय वापरायचं आहे, तर ज्यावेळेस पण हरभरा आता अति पावसामुळे मर रोग येतो, पाऊसकाळ झालेला भरपूर आहे, हरभरा उगून आल्यानंतर उधळण चालू होते, पिवळा पडायला चालू होतो. तर अशा वेळेस हरभऱ्याच्या मर रोगावर सर्वात प्रभावशाली जर बुरशीनाशक कोणतं आहे तर ते रोको आहे, म्हणजे थायपोनेट मिथिल 70% WP प्रति लिटरला 3 ग्रॅम प्रमाणे जर तुम्ही ह्या फवारणीमध्ये मिक्स केलं तर तुम्हाला मर रोग हरभऱ्यामध्ये येणार नाही. तुमचं नियोजन हरभऱ्याचं चांगलं होईल. तसं तर तुम्ही साप वापरू शकतात, कस्टोडिया, 2-3 पर्याय आहेत ना, पण चांगला पर्याय हा रोको आहे, हे तुम्ही वापरू शकता. तुम्हाला खत सांगितलंय, बुरशीनाशक सांगितलंय, कीटकनाशक सांगितले, टॉनिकसुद्धा सांगितले. तर अशा वेळेस एक सूक्ष्म अन्नद्रव्य मात्र पहिल्या फवारणीमध्ये वापरा, ते आहे झिंक 12% EDTA म्हणजे चिल्टेड स्वरूपातलं. याच्यामुळे काय होईल, प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होईल. थंडीच्या दिवसामध्ये जर प्रकाश कमी पडतो, हा झाड हिरवेगार होईल, रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढेल. म्हणून आपल्याला झिंक वापरायचे फवारणीमध्ये 1 ग्रॅम प्रति लिटर प्रमाणे. हे फवारणी तुम्ही नियोजन करा. आपल्याला जे उद्दिष्ट धरले आपण 12 क्विंटलचं, त्याच्यामध्ये आपल्याला 4 ते कमीत कमी 4, जास्तीत जास्त 5 फवारण्या घ्यायच्या. त्यातली ही फवारणी मात्र तुम्हाला येत्या 25 दिवसाच्या आत हरभऱ्यामध्ये करून घ्यायची आहे. असं नियोजन करा. हरभरा लागवड कशी करायची याच्याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर टाकलेली आहे AgriSarkarला, ती जाऊन व्हिडिओ तुम्ही पाहू शकता ज्यांची लागवड राहिली. व्हिडिओ जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून दुसऱ्या शेतकऱ्याला माहिती भेटेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.